रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करण्याचा योग मला माझ्या सद्गुरूंसोबत आला. 108 ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करून मला जो आनंद मिळाला नाही, तो आनंद मला माझ्या सद्गुरू माऊलींसोबत ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करताना मिळाला. म्हणून हा आजचा तो दिवस माझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे. माऊलींनो, नेमकी ही ब्रह्मगिरी प्रदक्षिणा का करतात, याचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे किंवा याची एक पुराणिक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगतो. विठ्ठलपंत आपल्या मुलांना घेऊन, निवृत्ती ज्ञानदेव आणि सोपान मुक्ताबाई यांना घेऊन त्र्यंबकेश्वर येथे आले आणि त्यांनी ठरवलं की आपण ब्रह्मगिरी उद्या सकाळी लवकर उठून ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करायची. ठरल्याप्रमाणे सकाळी लवकर उठले, कुशावर्तावरती गेले, स्नान केलं आणि ते ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करण्यास त्यांनी सुरुवात केली. प्रदक्षिणा करत असताना नेमकं विठ्ठलपंत आणि त्यांची मुलं आणि निवृत्तीनाथ यांच्यामध्ये अंतर पडलं. विठ्ठलपंत पुढे निघून गेले, निवृत्तीनाथ मागे राहिले आणि निवृत्तीनाथ मागे राहिल्यामुळे त्यांची भेट आणि गहिनीनाथांची भेट झाली. ती गुरु शिष्याची भेट आणि त्याच भेटीमधून भागवत संप्रदायाचा उदय झाला. म्हणून ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला खूप खूप महत्त्व आहे. खूप भाविक येतात आणि येथे ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करतात. ब्रह्मगिरी म्हणजे साक्षात शिवशंकरच आहेत, भोलेनाथ आहेत. म्हणून श्रद्धेने खूप लोक येतात आणि ही प्रदर्शन करतात. नामदेव महाराजांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचं महत्त्व आपल्या अभंगात छान सांगितले आहे.
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाते भंगा, सकळ पापे जाते भंगा.
वाचे म्हणता गंगा पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, त्यासी नाही
कुशावर्ती करिता स्नान, कुशावर्ती करिता स्नान, त्यांचे वैकुंठी राहणे, त्यांचे वैकुंठी राहणे.
कुशावर्ता करिता स्नान त्याचे, वर्ता करिता स्नान त्याचे, वैकुंठी राहणे, त्याचे वैकुंठी राहणे.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी.
नाम म्हणे प्रदक्षिणा, नाम म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्य नाही गणना, त्याच्या पुण्य नाही गणना.
नामा म्हणे प्रदक्षिणा, पुण्य नाही गणना, त्याच्या पुण्य नाही गणना.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
रामकृष्ण हरी माऊली. हे नामदेव महाराजांच्या अभंगाचे हे प्रमाण आपल्याला अगदी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचं महत्त्व किती पटवून देत आहे. म्हणून आपण सगळ्यांनी यावं, ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचा आनंद घ्यावा, आनंद घ्यावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी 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 हरी.